आम्ही आलो याच्यासाठी. आता हे पीक विम्याची सरसगट तर मला वाटतंय की आपण राख लावली,
मिड सीझन ॲट्रॉसिटी
शेतकऱ्याचं कुठलंच काहीच राहिलं नाही. आपण काय केलं काही नाही, मला वाटतं हे सगळं लोकांनी उघड्या डोळ्याने बघितलं. आपण ज्या ज्या पद्धतीने मी कलेक्टरला बोललो, आपल्याला बोललो, आपल्या खालच्या अधिकाऱ्याला बोललो, पीक विम्याच्या जे अधिकारी असतील त्यांना बोललो, त्यांनी सांगितलं की आता सरसगट विम्याचा आता विषय संपला, बरोबर आहे, तुम्ही काय घोडे लावायचे ते लावून टाकले. पण आता मला असं वाटतंय की ज्या लोकांनी तक्रार दाखल केल्या त्या लोकांना किती दिवसामध्ये आपण पीक विमा देणार ते मला सांगा.
ते आपण त्यांनी ऑलरेडी आठ दिवसात देतो म्हणून सांगितलंय, म्हणजे त्याला झाले पंधरा दिवस. पण हे
इकडं आहे का मला आता बाकीचं तर मला वाटतं की आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही काय आमचे दुश्मन नाही, पण मला वाटते वारंवार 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 आपल्याकडेच का असा विषय होतो. कलेक्टरला बोललो, कलेक्टर तुमच्यावरच थापतोय की बाबा परिस्थिती अशी आहे, घोरपडेंनी चुकीचा अहवाल दिला, फलानं दिलं, बिस्तानं दिलं, म्हणजे पुन्हा काय तुम्हाला शेतकरी फक्त वाऱ्यावरच धरायचेत का? तुम्ही शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का?
नाही सर, आपण आपणच ऑन the contrary
इकडं ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपणच ऑन the contrary पंचवीस टक्के ॲडव्हान्स द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं आणि
अहो कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खारीजच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
सर त्याचं
पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपणच ऑन the contrary पंचवीस टक्के ॲडव्हान्स द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं आणि
अहो कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खारीजच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
सर त्याचं जिल्हा विकास.
ते बाकीचं आता सोडून द्या. दिल्लीला मीटिंग घेतली, खासदार साहेब गेले, खासदार साहेबांनी सीएम साहेबांना बोलले, खासदार साहेब धनंजय मुंडे साहेबांना बोलले, मी त्यांच्यासोबत गेलो. त्याच्यानंतर दिल्लीला साहेबांनी मीटिंग घेतली, हे सगळं झालं, संपलं का? सगळ्या शेतकऱ्याची राख रांगोळ झाली, ही तुम्हाला सगळी कल्पना आहे. पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला चार दिवसाच्या आज जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही, तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही. ध्यानात ठेवा, सरळ सांगतो तुम्हाला.
साहेब, कृषी विभागामध्ये आपण आक्रमक झाला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती, काय विषय होता आणि काय?
तुम्हाला सांगतो की वारंवार या ठिकाणचे कृषी जिल्हा अध्यक्ष असतील, कलेक्टर असतील, या लोकांना वारंवार बोलून सुद्धा तुम्हाला सांगतो की यांच्या डोळ्यावरची झापडी उघडत नाही. सर्व शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम मला वाटते की इथलच्या ह्या कृषी जिल्हा अध्यक्षाने केलेलं आहे. याला वारंवार सांगूनही कलेक्टरला बोलल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांनी सांगितले की यांनी चुकीचा अहवाल दिलाय, त्याच्यामुळे शेतकरी आज तुम्हाला सांगतो की वंचित आहेत.
चुकीची फील्ड केली. आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख शेतकरी आहेत. त्या दोन लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजेत. चार दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.